या देशामध्ये, या राज्यामध्ये कायद्याचं राज्य आहे का नाही? का लातूरमध्ये मोगलाई चालू आहे? या मोगलाईच्या माध्यमातून दलित समाजाला टार्गेट केलं जातं.
पोलीस प्रशासन जवाब दो, महाराष्ट्र प्रशासन जवाब दो. अशा म्हणजे आमच्या या बहिणीच्या अत्याचार म्हणजे बलात्कार असेल, खून असेल, हे म्हणजे दिसत नाही का? आणि इथं मग कुठल्या काय आमदार खासदाराचे, इथल्या काय पोलीस प्रशासनाच्या कुटुंबातील व्यक्ती मेल्यानंतर म्हणजे माझ्याच पत्नीची माझ्या पत्नीचा बलात्कार झाला म्हणजे बलात्कार झाला का? माझ्याच बहिणीचा बलात्कार झाला म्हणजे बलात्कार झाला का? माझ्याच आईचा रेप झाला म्हणजे रेप झाला का? असं जर कुण्या प्रशासनाला इथल्या सर्व लोकांना वाटत असेल तर ही खेदाची बाब आहे. कायदा आणि सुव्यवस्था इथं राखणं गरजेचं आहे. मग तो गरीब असो, श्रीमंत असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्यानुसार सर्वसमान इक्वलिटी बिफोर लॉ हे तत्व का लागू केलं जात नाही, हाच प्रश्न या ठिकाणी सर्वसामान्य जना जनतेच्या मनात निर्माण झालाय. म्हणून जवाब दो Fight For Rights News चॅनलच्या माध्यमातून इथल्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्याचं काम नेहमीच केलं जात आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी या जवाब दो आंदोलना या ठिकाणी भेट दिली असता या आंदोलनास्थळी या शहराचं नेतृत्व केलेले लक्षमणरावजी कांबळे सर या ठिकाणी Fight For Rights News चॅनलशी या जवाबदार आंदोलनासंबंधात आपली भूमिका या ठिकाणी व्यक्त करते.
आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. लातूर जिल्ह्यामध्ये सतत अनुसूचित जातीच्या लोकांवर, विशेष करून बौद्ध लोकांवर अन्याय होत आहे आणि या अन्यायाच्या विरोधात जवाब दो म्हणून आम्ही आंदोलन कालपासून चालू केलेलं आहे. माननीय जिल्हाधिकारी यांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनमध्ये अरविंद खोपे असेल, सायली गायकवाड असेल, सातपुते असेल, सचिन सूर्यवंशी असेल, हे चार हत्याकांड झालेले आहेत. परंतु या प्रशासनामधल्या अधिकाऱ्याने, माननीय जिल्हाधिकारी असेल, माननीय पोलीस अधीक्षक असेल, यांनी कुठेही भेट दिलेली नाही आणि काय झालं याची चौकशी सुद्धा केलेली नाही. आणि आम्हाला असं वाटतं की या देशामध्ये, या राज्यामध्ये कायद्याचं राज्य आहे का नाही? का लातूरमध्ये मोगलाई चालू आहे? या मोगलाईच्या माध्यमातून दलित समाजाला टार्गेट केलं जातं, त्यांच्या आया बहिणीवर अत्याचार केला जातो, तरुण मुलांचा खून केला जातो आणि पोलिसांना आम्ही जेव्हा विचारायला गेले त्यानंतर तीनशे त्रेपन्नचे गुन्हे दाखल केले जातात. लांजूर या ठिकाणी आमचे काही संघटनेचे कार्यकर्ते आम्हाला न्याय मिळावा म्हणून साकूर या पोलीस स्टेशनमध्ये गेले असता त्यांच्यावर तीनशे त्रेपन्न खोटे गुन्हे दाखल केले आणि त्यांना अटक केलं. विचार करतं आणि अट्रॉसिटी दाखल करत नाही. ज्या ज्या ठिकाणी खून होतो त्या ठिकाणी खून झाला म्हणून तीनशे दोनचा गुन्हा दाखल केला जात नाही आणि त्या ठिकाणी साधे माधे खातूर गुन्हे दाखल केले जातात आणि आरोपीला वाचवण्याचं काम केलं जातं. या ठिकाणचे महाराष्ट्राचे गृहमंत्री, मुख्यमंत्री हे म्हणतात सामान्याचं सरकार आहे, परंतु ही सामान्याचं सरकार नसून ही धनदांडग्याचं, जातदांडग्याचं सरकार आहे आणि त्यांना पाठीशी घालत आहे. आणि त्याला वाचा फोडण्यासाठी लातूरमध्ये तीन दिवसीय जवाबदो आंदोलन दलित भीम सैनिक यांनी सर्व संघटनेच्या वतीने गांधी चौक येथे उभा केलेला आहे आणि या आंदोलनाला सर्व संघटनेच्या माध्यमातून पाठिंबा मिळत आहे. अरविंद खोपे हा सातवीत शिकणारा विद्यार्थी, लातूर शहर हे शिक्षणाचं माहेरघर पंढरी मानली जाते आणि या शिक्षणाच्या पंढरीमध्ये शिकायला आलेल्या विद्यार्थ्याचा खून होतो, खून केला जातो आणि त्याची बॉडी लपवण्याचं काम केलं जातं, पुरावे नष्ट करण्याचं काम केलं जातं आणि या ठिकाणी पोलीस प्रशासन याची दखल घेत नाही आणि कुठले तरी साधे गुन्हे लावून तपास, या तपासामध्ये पोलीस प्रशासन साधा पोलीस कस्टडी मागत नाही, एमसीआर मागतं. याला कोर्टानं फटकारलं तरी या ठिकाणी पोलीस प्रशासन कुणाच्या सांगण्यावर हे काम करतंय हे आम्हाला कळालं नाही. प्रत्येक वेळेस आम्हालाच आमच्या आमच्या माणसाचा खून झाला असेल, आमच्या माणसावर बलात्कार झाला असेल, आम्हाला सिद्ध करावं लागतंय. पोलीस याच्यात तपास करत नाहीत. पोलीस हे आम्हाला सिद्ध करा, आम्हालाच पुरावे द्या असं सांगतात. आणि इतर ठिकाणी जर गुन्हा झाला, काय झाला तर तात्काळ आमच्यावर गुन्हे दाखल केले जातात. जवखडा मॅटरवर आमच्या आंदोलनामध्ये गांधी चौक असेल, शिवाजीनगर असेल, एम I D C असेल, एकाच मोर्चामध्ये, एकाच प्रकरणामध्ये, एकाच वेळेमध्ये तीन तीन ठिकाणी पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल केले जातात आणि आमचा खून होतो, आमच्या समाजाच्या विद्यार्थ्याचा खून होतो, आमच्या माया बहिणीवर बलात्कार केला जातो. अशा ठिकाणी खुनाचे गुन्हे, अट्रॉसिटीचे गुन्हे दाखल न करता काहीतरी साधे कलम लावणार आणि आमच्याच माणसाला तुम्ही पुरावे द्या, पीएमची वाट बघतात. दुसऱ्या ठिकाणी काही जर घटना झाली की एफ I R फाडून मोकळे होतात आणि आमच्या माणसावर अशा घटना घडल्याच्या नंतर पीएमची वाट बघतात. पीएम मध्ये काय आहे? सायली गायकवाडच्या या ठिकाणी लातूर शहरा शहरामध्ये पीएम होत नव्हतं आणि पीएम जर झालं तर चुकीची रिपोर्ट येते. यासाठी आमच्या संघटनेचे सर्व नेते आदरणीय चंद्रकांत चिकटे दादा यांनी मला फोन केला आणि सर्व संघटनेला फोन केला आणि सर्व संघटनेचा दबाव आल्याच्यानंतर संघटना एकत्र झाल्याच्या नंतर सायली गायकवाड याचा सोलापूर येथे इन कॅमेरा पीएम केला आणि त्या ठिकाणी रेप झालं असं निदर्शनास आलं आणि त्या ठिकाणी तीनशे दोनचा गुन्हा दाखल केला. आम्हाला प्रत्येक वेळेस आमच्या माणसावर अत्याचार झाला, बलात्कार झाला, खून झाला, अशा वेळेस आम्हाला सिद्ध करावं लागतंय आणि पोलिसाचं काम आम्हालाच करावं लागतंय. पुरावे जमा करण्याचं ते कुठं तर थांबलं पाहिजे. ते थांबण्यासाठी आज लातूर येथे आम्ही जवाबदो आंदोलन हे पुकारलेलं आहे आणि आंदोलनासाठी आम्हाला सर्व स्तरातून पाठिंबा मिळत आहे. आणि या ठिकाणी या आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर भविष्यामध्ये आम्हाला आंदोलने करावं लागतील, रस्त्यावर उतरावं लागेल, ते आम्हाला पाळी आणू नका. यामध्ये माननीय जिल्हाधिकारी आणि एस पी साहेबांना लक्ष घालावं आणि जो कोणी अधिकारी दोषी असेल, जो द्रोणाचार्य कोण आहे तपास अधिकारी, त्याच्यावर त्याला डिसमिस करावं, निलंबित करावं अशी आमची मागणी आहे.
तर या ठिकाणी माननीय लक्ष्मणरावजी गायक कांबळे सर यांनी अतिशय विस्तृतपणे या घटनासंदर्भात माहिती दिली आहे आणि हे सरकार हे जातीवादी सरकार आहे. इथलं जात बघून, धर्म बघून, पंथ बघून या ठिकाणी न्याय दिला जातो आणि इथं पुरावे असताना, सगळ्या गोष्टी असताना हे काय करतायत, फक्त जात बघून टाळाटाळ करणे आणि न्याय नाकारणे ही एक सुद्धा ॲट्रॉसिटी या ठिकाणी प्रत्येक वेळेस घडताना दिसून येत आहे.